नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जीवनात आनंदी राहण्याचे मार्ग. प्रत्येकाला आयुष्यात आनंदी राहायचे असते. आपण ज्या प्रकारे जगत आहोत, खूप कष्ट करतो, आपण जीवनात खातो, पितो, खरेदी करतो, चित्रपट पाहतो, प्रवास करतो.
Under the boughs where the shadows play,
प्रत्येक गोष्टीचा एकच उद्देश असतो, तो म्हणजे आनंदाने. पण हे सगळे क्षणिक सुख आहेत मित्रांनो, जे क्षणार्धात नाहीसे होतात.
the wind hums songs at the break of day,
आनंद राहण्यासाठी मार्ग आपण राहण्यासाठी पंधरा मार्ग बघूया. नियमित व्यायाम करणे,
whispering pines, secrets untold,
यामुळे तुम्हाला ऊर्जा आणि आनंद मिळतो. दोन, पुरेशी झोप.
carrying tales only the forest holds.
चांगली झोप आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. तीन, सकारात्मक दृष्टिकोन.
Moonlight spills through the velvet dark,
सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्याने आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवल्याने आनंदी राहण्यास मदत होते.
etching patterns, leaving its mark.
चार, कृतज्ञता. आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहा.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
पाच, स्वतःची काळजी घेणे. स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करणे, जसे की छंद जोपासणे किंवा तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवणे. सहा, ध्यान आणि yoga.
Oh, whispering pines, sing me your tune,
ध्यान आणि योगा केल्याने ताण कमी होतो आणि मन शांत होते.
caught in the rhythm of the stars and the moon.
सात, निरोगी आहार. संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी आवश्यक आहे.
Teach me the language of rustling leaves,
आठ, सामाजिक संबंध. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवणे, नातेसंबंध जपणे.
stories that linger on the breath of the breeze.
नऊ, गरजेनुसार मदत घेणे. गरज वाटल्यास मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेणे. दहा, ध्येय निश्चित करणे. लहान मोठी ध्येय निश्चित करणे आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे. अकरा, वर्तमानात जगा. भूतकाळाचा विचार करून किंवा भविष्याची चिंता न करता वर्तमानाचा आनंद घ्या.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down,
बारा, इतरांना मदत करणे. गरजू लोकांना मदत करणे समाजात. तेरा, नवीन गोष्टी शिकणे. नवीन गोष्टी शिकल्याने किंवा छंद जोपासल्याने आयुष्यात अधिक अर्थपूर्ण आणि आनंददायी होऊ शकते.
and their songs entwine with the trees that stand,
चौदा, स्वतःवर प्रेम करणे.
knotted in time by nature's hand.
स्वतःला स्वीकारा आणि स्वतःवर प्रेम करा. पंधरा, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे.
Each echoing step on the forest floor
निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्याने ताण कमी होतो आणि मन शांत होते. धन्यवाद मित्रांनो.
opens a world.